नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नवरात्रीनिमित्त खूप सुंदर असं देवीचं भजन म्हणणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात. आली पुनवेची रात, चांदणं पडलं या डोंगरात, दिवटी पेटवून हातात, आनंद झाला या देवळात. आली पुनवेची रात, चांदणं पडलं या डोंगरात, दिवटी पेटवून हातात, आनंद झाला या देवळात. गळा कवड्याच्या माळा घेऊन परडी हातात, गळा कवडाच्या माळा घेऊन परडी हातात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात. हळदी कुंकवाचं लेन तिला नाही त्याच वान, हळदी कुंकवाचं लेन तिला नाही त्याच वान, साडी चोळीचा मान देते अंबाला नेमान, साडी चोळीचा मान देते अंबाला नेमान. सडा पडलाय कुंकवाचा त्या बाजार पेठेत, सडा पडलाय कुंकवाचा त्या बाजार पेठेत, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात. गाय मुखात न्हावून केस मोकळे सोडून, गाय मुखात न्हावून केस मोकळे सोडून, आली अंबिका चालून मळवट भरून, आली अंबिका चालून मळवट भरून, येई हा केला धावून नाही भेदभाव पोटात, येई हा केला धावून नाही भेदभाव पोटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात. वारा गार गार सुटलाया काटा अंगावर उठलाया, वारा गार गार सुटलाया काटा अंगावर उठलाया, उद कापूर पेटलाया सारा सुगंध सुटलाया, उद कापूर पेटलाया सारा सुगंध सुटलाया. मला सुचेना काय बाई या थंडीच्या लाटात, मला सुचेना काय बाई या थंडीच्या लाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून दाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात. धन्यवाद.